आषाढी एकादशीला विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी शेकडो वारकरी, भक्त, नागरिक, महिला दिंडी सोहळे पंढरपूरच्या दिशेनं विठुरायाचा गजर करत पायी चालत पंढरपूरच्या दिशेनं जात आहेत. महाराष्ट्रातील एक महत्त्वाची सर्वात मोठी धार्मिक यात्रा पंढरपूरची वारी म्हटलं जातं, जी आषाढी एकादशीला पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येनं भक्त पंढरपूरला जातात. विशेष म्हणजे महाराष्ट्रातून नव्हे तर इतर देशातील अनेक वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी दिंडीत सहभागी होऊन पंढरपूरच्या दिशेनं शेकडो मैलाचा पा पायी प्रवास चालत जातात. यामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पालख्यांसोबत अनेक दिंड्या पंढरपूरला जात आहेत. यापैकीच एक म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील माधव महाराज इंगोले आळंदी देवाची दिंडी क्रमांक एकशे तीन. या दिंडीत हिंगोली जिल्ह्यातील गोरेगावसह इतर अनेक गावातील भक्त माधव महाराज इंगोले यांच्या दिंडीत सहभागी होतात. या दिंडीत पंढरपूरच्या दिशेनं जात असताना अनेक ठिकाणी रिंगण सोहळा, फुगडी, भारूड, भजन, कीर्तन म्हणत विठुरायाचा गजर करत भक्तिमय वातावरणात पंढरपूरच्या दिशेनं सर्व भक्त जात आहेत. यामध्ये माधव महाराज इंगोले, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील भैया पाटील, भारूड सम्राट अरुण पाटील, गजानन पाटील, केशवराव पाटील आदी जण या दिंडीत सहभागी होऊन भक्तिमय वातावरणात विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे जात आहेत. N T V news Marathi, Hingoli.